गणपती श्लोक. घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो. वारी शीघ्र संसार यातना, हे दयानिधे श्री गजानना. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला. कळूनिया असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. त्रिविध ताप हा जाळितो अती, काम क्रोध हे जाण पीडिती. चित्त सर्वथा स्वस्थ राहिना, हे दयानिधे श्री गजानना. स्त्रीधनादी हे आठवी मनी, छंद हाची रे दिवस यामिनी. विसरलो तुला दीन पालना, हे दयानिधे श्री गजानना. माऊली पिता बंधू सोयरा, तुची आमुचा निश्चयो खरा. शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. म्हणवितो तुझा दासया जनी, सकळ व्यापका जाणशी मनी. भक्ती मुक्ती दे भक्त पालना, हे दयानिधे श्री गजानना. काय काय रे साधने करू, मी असे तुझे मूर्ख लेकरू. विटंबिती मला द्वैत भावना, हे दयानिधे श्री गजानना. विषय चिंतने शोक पावलो, देहबुद्धीने व्यर्थ ना नाडलो. भालचंद्रजी तोडी बंधना, हे दयानिधे श्री गजानना. गजमुखा तुझी वाट पाहता, नेत्र शिणले जाण तत्वता. भेटसी कधी भ्रम निवारणा, हे दयानिधे श्री गजानना. प्रभू समर्थ तू आमचे श्री, वेष्टिलो असे विषय पामरी. नवल हेची हे वाटते मना, हे दयानिधे श्री गजानना. अगुण अद्वया तू परात्परा, पार नेणवे विधी हरिहरा. अचल निर्मळा नित्य निर्गुणा, हे दयानिधे श्री गजानना. जीवन व्यर्थ हे तुझ वेगळे, स्वहित आपुले काय साधिले. सुख नसे सदा मोह यातना, हे दयानिधे गजानना. फारसे मला बोलता न ये, पाऊले तुझी देखिली स्वये. मांडिली असे बहुत वल्गना, हे दयानिधे श्री गजानना. दीनबंधू हे बिद्र आपुले, साच तू करी दावी पाऊले. मंगलालया विश्व जीवना, हे दयानिधे श्री गजानना. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा. क्षेम देऊनी चित्तरंजना, हे दयानिधे श्री गजानना.
जातसे घडी पलयुगापरी। लागली तुझी खंती अंतरी। स्वामी आपुला विरह साहिना। हे दयानिधे श्रीगजानना। कळले ते करी विनवणे किती। तारी अथवा मारी गणपती। सकल दोष संकट नाशना। हे दयानिधे श्रीगजानना। आवडे मला त्रिभुवनाकृती। पूजोनी बरी करीन आरती। धाव पावरे मोदकाशना। हे दयानिधे श्रीगजानना। हृदय कठीण तू करी सर्वथा। अंत अमुचा पाहसी पुरता। सिद्धी वल्लभा मूषक वाहना। हे दयानिधे श्रीगजानना। कल्पवृक्ष तू कामधेनुवा। लाविजे स्तनी जीवींच्या जीवा। हाची हेत रे शेषभूषणा। हे दयानिधे श्रीगजानना। तारी मोरया दुःख सागरी। गोसावी नंदन प्रार्थना करी।